नमस्कार, मी लक्ष्मी शिरसाट, Active Marathi News channel मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपल्या संघ डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया अहिल्यानगर जिल्हाध्यक्ष सुरेश शिरसाट हे आज आपल्या संघ आहेत, तर त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. नमस्कार सर, अ, उद्याच्याला अ, दहा तारखेला जो अ, अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये जो मोर्चा होणार आहे बहुजन समाजाचा, तर या मोर्चाचा रूट कसा आहे आणि महाराष्ट्रातून कोण कोण नेते या मोर्चासाठी उपस्थित राहणार आहेत?
उद्याचा जो मोर्चा आहे दहा तारखेचा, ह्या ऐतिहासिक मोर्चा आहे, कारण ह्या मोर्चाला महाराष्ट्रातून नेते येणार आहोत येणार आहेत आणि त्या मोर्चाचा रूट जे अ, स्वरूपात दिलेला आहे ते निवेदनामध्ये दिलेला आहे. अप्पाती चौक ते सिव्हिल एस पी चौक अशा कलेक्टर ऑफिस या ठिकाणी जाणार आहे आणि महाराष्ट्रातून नेते येणारे दिग्गज नेते, महाराष्ट्राचे बहुजनाचे नेते हे अजिंक्य भैया चांदणे, डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया ह्या पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत, ते या ठिकाणी येणार आहेत आणि अण्णाभाऊ साठे यांचे नातू सचिन भाऊ साठे हे पण येणार आहेत अशी माहिती आम्हाला मिळाली आहे. आणि उद्याचं जे कार्यकर्त्यांना आव्हान यासाठी करतो, उद्या आचारसंहिता आहे, त्याच्यामुळे आपण सर्वांनी काळजी घेतली पाहिजे, आचारसंहितेचं पालन केलं पाहिजे आणि तशा स्वरूपात आपण त्या मोर्चाची शोभा वाढवली पाहिजे, त्या पद्धतीने गेलं पाहिजे, शांत रीतीत गेलं पाहिजे अशी विनंती करतो सर्व कार्यकर्त्यांना, माता बहिणींना, तरुण मुलांना. आणि उद्या आचारसंहिता अं, जी आहे त्या आचारसंहितेचं आपण पालन केलं तर आपल्या मोर्चाला बी कुठं गालबोट लागणार नाही. आणि आपण सर्व बाबासाहेबांना मानणारे कार्यकर्ते आहेत, अण्णाभाऊ साठेंना मानणारे कार्यकर्ते आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांना का मानणारे कार्यकर्ते आहेत, शाहू महाराजांना मानणारे कार्यकर्ते आहेत, सर्व महापुरुषाला मानणारे कार्यकर्ते आहेत आपण आणि संविधानाला मानणारे कार्यकर्ते. त्याच्यामुळे आपण सर्वजण त्याचं पालन तर शंभर टक्के करणारच आहोत. त्यासाठी पोलिसांनी सुद्धा त्या ठिकाणी पोलिसांना सुद्धा आपण सहकार्य केलं पाहिजे. शांतरीतीत मोर्चा आपण पार पाडला पाहिजे आणि ह्या मोर्चात सुद्धा शोभा वाढली पाहिजे. जास्तीत जास्त लोकसंख्येने कार्यकर्त्यांनी आलं पाहिजे. जिल्ह्यातून, महाराष्ट्रातून कार्यकर्ते येणार आहेत, नेते येणार आहेत आणि ज्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुद्धा मातंग समाजाचे, बहुजन समाजाचे दिग्गज नेते ते सुद्धा उद्याच्याला उपस्थित राहणार आहेत आणि महाराष्ट्रातून सुद्धा लोक येणार आहेत, बाहेर बाहेरच्या जिल्ह्यातून सुद्धा काही नेते येणार आहेत, कार्यकर्ते येणार आहेत. सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण उद्याचा मोर्चा शांतरीतीत पार पाडावा अशी सर्व कार्यकर्त्यांना विनंती करीत आहे. कारण उद्याची आचारसंहिता असल्यामुळं आपल्याला हा मोर्चा एकदम शांतरीतीमध्ये आपल्याला न्यावा लागणार आहे. त्याच्यामुळे आपण सर्व कार्यकर्त्यांना विनंती करीत आहे आणि थांबतो. जय भीम, जय लहुजी, जय अण्णा, जय संविधान.
नमस्कार सर. आता उद्याच्याला आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये दहा तारखेला जो बहुजन समाजाचा जो मोर्चा होणार आहे, तर तुमची काय भूमिका आहे? डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हा अध्यक्ष आहात तुम्ही.
उद्याचं मोर्चाचं नियोजन लहू शक्ती आणि भीमशक्ती हे उद्याच्या मोर्चामध्ये अहिल्यानगरमध्ये एकत्र आहे आणि ते एकत्र असताना मोर्चाची रूपरेषा तशाच पद्धतीची आहे. त्याच्यामुळे उद्याचा मोर्चा ऐतिहासिक मोर्चा आहे उद्याचा, की आज महाराष्ट्रामध्ये उभ्या महाराष्ट्रामध्ये दलितावर अन्याय अत्याचार चालू आहेत. बारा बलुतेदारांना जगणं मुश्किल झालंय, जगणं. महिलांवर सुद्धा अन्याय अत्याचार चालू आहेत आणि मागासवर्ग दलितावर, मातंगावर, बहुजनावर अन्याय अत्याचार चालू आहेत. कायमस्वरूपी दलिताला मारलं जातं, दलिताला खून केला जातो, दलिताचे हातपाय मोडले जाते, बहुजन समाजाला मारलं जातं, ख्रिश्चन समाजाला मारलं जातं, खोट्या केसेस केल्या जातात, मुस्लिम समाजाला मारलं जातं, त्यांच्यावर खोट्या केसेस केल्या जातात. असं चाललंय तरी काही नेमकं या राज्यामध्ये हे काय कळायला मार्ग नाही. त्याच्यामुळं आम्ही संविधानाच्या माध्यमातून हा उद्याचा अहिल्यानगरमधला जो मोर्चा ठेवलेला आहे तो दलितावर अन्याय अत्याचार होतात म्हणून ते मोर्चा ठेवलेला आहे की असं परत घडलं नाही पाहिजे पुढं आणि शासन कडक झालं पाहिजे, कारवाई कडक झाली पाहिजे. आणि मोर्चा काढल्यानंतर त्या मोर्चाची रूपरेषा सुद्धा तशाच पद्धतीची की भीमशक्ती आणि लहुशक्ती हे एकत्र आहे. नगर जिल्ह्यामधला ऐतिहासिक मोर्चा राहणार आहे आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये भीमशक्ती आणि लहुशक्ती एकत्र राहणार आहे आता. आता त्याच्यामुळं आम्हाला माहिती आहे की जोपर्यंत भीमशक्ती लहुशक्ती एकत्र येत नाही तोपर्यंत अन्यायाला वाचा फोडणार नाही, हे आम्ही हा विचार केला आणि म्हणून आम्ही ते मोर्चाचं नाव सुद्धा त्याच पद्धतीत दिलं गेलेलं आहे, भीमशक्ती आणि लहुशक्ती. त्याच्यामुळे उद्याचा मोर्चा एकदम ऐतिहासिक आहे आणि सर्व मातंग समाजाला, बहुजन समाजाला सगळं विनंती आहे की आपण एकत्र राहणं गरजेचं आहे. जर आपण एकत्र नाही राहिलो तर हे शंभर टक्के महाराष्ट्रामध्ये घडत राहणार आहे. आपल्याला आता अहिल्यानगरमध्ये कळालेलं कसं होतंय, त्याच्यामुळे आपण आता प्रत्येक महाराष्ट्रामध्ये, प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यामध्ये भीमशक्ती आणि लहुशक्ती ही एकत्र राहणं गरजेचं आहे, एक विचार ठेवणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे आपण आपले डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाचे जे अजिंक्य भैया चांदणे महाराष्ट्राचे नेते आहेत ते बहुजनाचे, ते उद्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये दहा तारखेला बुलंद तोप उद्या दहा तारखेला आपल्या अहिल्यानगरमध्ये येणार आहेत. त्याच्यामुळं सर्व बहुजन समाज, मातंग समाज उद्याच्याला मोर्चामध्ये सहभाग व्हावा सगळ्याला विनंती करीत आहे. त्यामुळे जय भीम, जय लहुजी, जय अण्णा.
Active Marathi news, Ahmednagar.